शांत, अगदी शांत बसा. तुम्ही जो आता हा आवाज ऐकताय तो योगायोग नाहीये. तुम्हाला वाटतंय तुम्ही एखादी कथा ऐकताय, पण खरं तर तुम्ही एका सापळ्यात पाऊल ठेवलंय. एका अंधाऱ्या बोळात शून्य स्मृती नावाचं एक वाचनालय होतं. तिथे मला ते चामड्याचं पुस्तक सापडलं. त्या पुस्तकाचा एक नियम होता, केवळ पहिली ओळ तुमची आहे, दुसरी ओळ पुस्तकाची आहे. मी 6 दिवस संयम पाळला. पहिल्या ओळीनं मला सगळं दिलं, पैसा, मान आणि एका सुंदर मुलीचं प्रेम. पण 7व्या दिवशी मला जाणवलं की प्रत्येक पानावरची ती दुसरी ओळ स्वतःहून हलू लागली आहे, जणू काही ती मला खुणावत होती. मी दुसरी ओळ वाचली आणि त्या क्षणी मला अर्थ समजला. दुसरी ओळ म्हणजे एखादं वाक्य नसतं, ती एक आज्ञा असते जी तुमचं मन नकळत पाळतं. त्या ओळीत लिहिलं होतं, आता तुझे डोळे माझे आहेत, कारण तू माझं शरीर वाचलं आहेस. त्या क्षणापासून मला माझ्या डोळ्यांनी ते दिसायला लागलं जे कोणालाच दिसत नाही. मला मानवी शरीराच्या आतले सडलेले आत्मे दिसू लागले. मला दिसलं की प्रत्येक माणूस एका अदृश्य दोरीनं बांधलेला आहे. पण सर्वात भयानक ट्विस्ट माहिती आहे काय? मी जेव्हा आरशात पाहिलं तेव्हा मला माझं प्रतिबिंब दिसलंच नाही. तिथे फक्त शब्दांची एक रास पडली होती. मी माणूस उरलोच नव्हतो. मी त्या पुस्तकातलं एक पान बनलो होतो. तुम्ही आता विचार करत असाल की मी तुम्हाला हे सगळं का सांगतोय? कारण हे पुस्तक वाचल्याने संपत नाही, हे पुस्तक ऐकल्याने पसरतं. तुम्ही गेल्या 5 मिनिटांपासून जे ऐकताय ती या कथेची पहिली ओळ होती. तुम्हाला मजा आली, भीती वाटली, कुतूहल वाटलं, ही पहिली ओळ होती. आणि आता मी जी बोलणार आहे ती या कथेची दुसरी ओळ आहे. तुम्ही आता हे ऐकणं थांबवू शकत नाही. तुमच्या रूमचा दरवाजा आता लॉक झालाय, एकदा चेक करून बघा. तुमच्या मोबाईलचा प्रकाश आता हळूहळू कमी होत जाईल. तुमच्या कानात आता जो एक गुणगुणणारा आवाज येतोय ना, तो आवाज म्हणजे दुसरी ओळ तुमच्या डोक्यात शिरत आहे. दुसरी ओळ म्हणते, आता या कथेचा शेवट तू ठरवणार नाहीस, तर तुझा शेवट ही कथा ठरवेल. मागे वळून बघू नका, कारण जोपर्यंत हा ऑडिओ चालू आहे तोपर्यंत तो तुमच्या मागे उभा आहे. आणि जसा हा आवाज बंद होईल तो तुमच्या शरीराचा ताबा घेईल.
तुम्ही तयार आहात? कारण आता पुस्तक तुमचं पान उलटणार आहे. काय मित्रांनो, दरवाजा उघडा आहे ना, की कडी लागली आहे? हा अनुभव तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला खरोखरच काही विचित्र जाणवलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही दुसरी ओळ तुमच्यासाठी काय घेऊन आली? उद्या भेटूया, जिथे आपण एका मृत व्यक्तीच्या कॉलचे रहस्य उलगडणार आहोत. तोपर्यंत स्वतःला वाचवा आणि ऐकत रहा Telling Tales.